ये जगह बहुत खतरनाक है, यहाँ पे शेर आ सकता है. अरे दिनेश, <laughs> मला वाटलं पडला की काय. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 4 आणि मी निघालो badlapur मधील नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायला. जसं की तुम्हाला पावसाळ्यातले धबधबे दाखवले आणि आपला जी मंदिरांची, badlapur च्या मंदिरांची जी सिरीज आहे ती पण आपण कंटिन्यू करतोय. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर निघूया फटाफट आपल्या डेस्टिनेशनला. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत संध्याकाळचे 4:30 आणि मी आता निघालो आहे badlapur मधील अजून एक पावसाळ्यातील ठिकाण एक्सप्लोअर करण्यासाठी. तर आता आपण त्याच रस्त्याला लागलो आहे. हा रस्ता आपला badlapur कडून टुवर्ड्स मुरबाड साईडला जातो, बारवी डॅमकडे. आणि आता आपण बारवी डॅमचा backwater एक्सप्लोअर करण्यासाठी चाललेलो आहोत. तो आता अर्धा प्रवास म्हणजे जवळजवळ आपण 5-7 किलोमीटरमध्ये आलो आहे रोडवर आणि या इथून आपण पुढे जाणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे बारवी डॅमचा backwater आणि बारवी डॅम पण आपण बाहेरून एक्सप्लोअर करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत, या व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे. चला तर निघूया आपल्या पुढच्या प्रवासात. तर मित्रांनो, आता आपण बारवी धरणाच्या परिसरामध्ये पोचलेलो आहोत आणि आपल्या समोरच जे बारवी धरणाचे दरवाजे आहेत त्याच्यावरून जे पाणी बाहेर निघतो ओव्हरफ्लो झाल्यावरती, त्या इथे आता थांबलेलो आहे. तुम्हाला दाखवतो. या इकडे पाहू शकता गर्दी बघा, तुफान गर्दी आहे. आता पाऊस पण कमी झाला आहे त्यामुळे, नाहीतर इतर वेळेला इकडे पण बंदी असते आणि अशी नोटीस वगैरे लावलेली असेल किंवा शासनाचे काही नियम असतील तर त्यांचं पालन करा. या इकडे आलात तर पाऊस असतो तेव्हा या इकडे पाण्याचा फोर्स पण जास्त असतो, कारण ज्या दरवाज्यातून पाणी बाहेर जे ओव्हरफ्लो होतो, जास्त पाणी असतो ते, त्यामुळे फ्लो या पाण्याला खूप असतो. तर इकडे आलात तर स्वतःची काळजी घ्या आणि सुरक्षितपणे एन्जॉय करा. तर आता इकडे आपण थोडा वेळ इकडे स्पेंड करणार आहोत, नंतर आपण जे backwater आहे बारवी धरणाचं त्या इथे जाणार आहोत. मुरबाडला जातो हा रस्ता आणि गर्दी बघा, या इकडे पाण्याचा विसर्ग होतोय बघा छान. आणि या ब्रिजवरून दिसणारा नजारा पाहू शकता.
समोर मित्रांनो पाहू शकता हे स्वयंचलित दरवाजे आहेत आणि आता barvidam हे ओव्हरफ्लो झालेला आहे, म्हणजे जो आपला बारवी डॅमचा साठा आहे तो कंप्लीट झाला आहे आणि त्याच्यामुळे ॲटोमॅटिक आहे ते दरवाजे उघडले गेले आहेत, त्यामुळे पाण्याचा फ्लो आता इथून चालू झाला आहे. आणि हा असा या इकडे खाली फ्लो जातो हा पाण्याचा. आणि गर्दी बघू शकता ब्रिजवरती. आज 15 ऑगस्ट आहे, त्यामुळे गर्दी बघा, खूप गर्दी झालेली आहे. आणि आता सध्या पाऊस पण नाही, त्यामुळे तशी बंदी वगैरे उठवलेली आहे. सो छान असा फ्लो पडतोय बघा. आणि हे सर्व स्वयंचलित दरवाजे आहेत बारवी धरणाचे. आणि या इकडे हा पुढे मुरबाडकडे जातो हा रस्ता. आणि या इकडे आपला टुवर्ड्स badlapur, आपण या इकडून आलो आणि backwaterला इकडेच आपल्याला या साईडला जायचं आहे. आणि हा समोर दिसतोय हा बारवी डॅमचा परिसर आणि पाण्याचा फ्लो बघा काय छान वाटतं. तर मित्रांनो इथे खाली जर तुम्हाला जायचं असेल पाण्यामध्ये तर त्या समोरून तिकडून असा रस्ता आहे इकडे खाली उतरायला. आणि जर खाली उतरलात तर स्वतःची काळजी घ्या, कारण इकडे रिस्की आहे जास्त. सो आता आपल्याला या इकडून पुढे जायचं आहे मुरबाड साईडला. आणि लाल परी आलेली आपली मुरबाड badlapur. आणि तुम्ही badlapurवरून तुम्हाला जर यायचं असेल, समजा जर badlapurवरून तुम्हाला जर यायचं असेल या इकडे बारवी धरणाच्या इथे, जर तुम्हाला badlapurवरून असे ST bus पण आहेत, प्लस रिक्षा पण आहेत. 14 ते 15 किलोमीटर badlapur वेस्टपासून अंतर आहे या इथलं बारवी धरणाचं. या इकडे तो येऊन तुम्ही एक तुमचा छोटासा टाईम स्पेंड करू शकता, वन डे ट्रिप करू शकता. तर मित्रांनो आता आपण इथे थोडा वेळ टाईम स्पेंड केला, जे बारवी धरणाचे दरवाजे आहेत त्याच्या समोरचा ब्रिज आहे. आणि आज आपल्यासोबत परत एकदा दिनेश आहे. काय बोलतो दिनेश?
मस्त एकदम. कसे आहात सगळे?
मागच्या टायमाला आपण कुसवली धबधब्याला गेलो होतो आणि तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याच्या चॅनलवर पहा. पण पुन्हा एकदा badlapurमध्ये एकत्र बारवी धरण एक्सप्लोअर करण्यासाठी आलो. आता पुढे परत कुठे जायचं?
आता हे बारवी धरण आपण पाहिलं आणि इकडून पुढे रस्ता हा मुरबाडला जातो.
हा मागचा
हा मागचा रस्ता मुरबाडला जातो आणि इकडून काही मिनिटांवरती बारवी धरणाचं backwater आहे. हे जे बारवी धरण येत आहे त्याच्या बॅक साईडला आपण जाणार आहोत आणि तिकडूनचा व्ह्यू पण मस्त आहे. तर आता आपण इकडून बारवी धरणाच्या बॅक साईडला जाणार आहोत.
चल मग निघूया, चला कंटिन्यू व्हिडिओ बघा.
निघूया चल.
हो, इकडून दरवाजे दिसतात आपल्याला.
ते दरवाजेच बोलतो. मित्रांनो, हे समोर बोर्ड दिसतोय, या इकडून आपण आलो खालून badlapur, जो ब्रिज होता बारवी डॅमचे जे दरवाजे दिसत होते. आणि या इकडे या इथून स्पष्ट दरवाजे दिसतात, त्या इकडे पुढे जाऊन बघूया. आणि हा पुढे तिकडे मुरबाडकडे जातो रस्ता, तर इकडे पुढे जाऊन दरवाजे स्पष्ट दिसतात ते बघूया. तर मित्रांनो, आता आपण ज्या ब्रिजवर होतो बारवी धरणाच्या, त्या इथून आपण 5-7 मिनिटात म्हणजे जवळजवळ अर्धा ते 1 किलोमीटरपर्यंत अंतर कापून आलो आहोत. आणि हा या साईडला जो रस्ता जातो हा मुरबाडकडे जातो आणि माझ्या पाठीमागे आपला badlapurकडून येतो रस्ता. आणि जे backwater आहे तिकडे जायचा रस्ता कुठून आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे. तर हा असा आपला badlapurकडून येणारा रस्ता आणि या इकडेच तुम्ही पाहू शकता, या इकडे अशी चौकी आहे आणि इकडे गाडी आपण पार्क केलेली आहे. आणि या इकडे ही चौकी आहे आणि चौकी बंद आहे आता. जर या इकडे येण्यास बंदी असेल तर इथे कोणी पण येण्याचा प्रयत्न करू नका, कारण इथे पूर्ण डेन फॉरेस्ट आहे त्यामुळे. आणि संध्याकाळच्या वेळेला तर येऊच नका 6-7 नंतर, कारण या इकडे वन्यजीव पण असतात. सो त्याच्यासाठी जर तुम्ही इकडे येत असाल तर काळजीपूर्वक या आतमध्ये. हा बघा, हा मेन रस्ता आहे मुरबाडचा आणि या इकडूनच ही छोटीशी अशी वाट पुढे जाते. तर या वाटेतूनच पुढे इकडे आपल्याला जायचं आहे जे backwater आहे. तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्याचा पाणी पुरवठा या बारवी धरणातून होतो. badlapurमध्ये ॲक्च्युली आपल्या 3 धरण आहेत, एक बारवी धरण, दुसरा बॅरेज धरण आणि एक चिखलोली धरण. तर आज आपल्याला सकाळी चिखलोलीला जायचा प्लॅन होता, पण प्लॅनमध्ये थोडा चेंज झाला आणि आपण आलो आता बारवी धरणाच्या इकडे. सो चला आता इथून आपण पुढे जाऊया फॉरेस्टमध्ये आणि backwater पाहूया. तर मित्रांनो, निसर्गात जेव्हा पण आम्ही येत असतो व्हिडिओ बनवायला तर तुम्हाला नेहमीच आम्ही सांगत असतो की निसर्गात आलात तर कचरा करू नका. या इकडे तुम्ही पाहू शकता, या इथे वन खात्याने डस्टबिन पण ठेवलेले आहेत. तिकडे एक डस्टबिन आहे, तरी पण बघा कचरा बघा असा बाहेर फेकलेला आहे. आणि या इकडे बघा एक गोष्ट दिसली आहे मला, तुम्हाला दाखवतो, पाहू शकता. या इकडे वारूळ आहे, हे बघा वारुळ आहे आणि गावाला नागपंचमी साजरी केली जाते, जो आपला पहिलाच सण असतो नागपंचमी. त्या नागपंचमीला पूर्वी या वाळूची माती वापरली जाते नागोबा बनवण्यासाठी. आता रेडीमेड नागोबा आणतात, पण कोकणात आमच्या काही ठिकाणी अजूनपर्यंत अशा वारुळाची माती घेऊन नागोबा बनवतात आणि ही चिकट माती असते. ॲक्च्युली हे लोकं बोलतात की सापाचं वारुळ असतं, तर मित्रांनो हे सापाचं वारुळ नसतं, हे मुंग्यांचं वारुळ असतं. आणि चला आता या रस्त्याने आपण पुढे जाऊया आपल्या पुढच्या प्रवासाला, जिकडे आपल्याला backwater बघायचे. तर मित्रांनो संध्याकाळच्या वेळेला आलात तर ओडोमास लावून या. <laughs> मच्छरने काटायला सुरुवात केली बघा, आणि पाऊस नाही त्यामुळे मच्छर पण खूप आहेत. आणि
अशा ठिकाणी आल्यानंतर मच्छर असतातच.
हां, जंगल एरिया आहे ना, आणि या इकडे पाहू शकता, या इकडे पण एक वाट जाते आणि या इकडे आपल्याला इथून जायचं ना दिनेश, तर या वाटेने जायचं आहे.
जंगल एरिया आहे.
आम्ही ॲक्च्युली मॅप लावला ना,
हा, तसं मला पण माहिती नाही, मी पण पहिल्यांदाच आलो.
<laughs> दिनेश पण पहिल्यांदा, त्याने बारवी धरण कवर केलं आहे, पण तो जिकडे जे दरवाजे आहेत तिकडून केला आहे ना तू.
हां, दरवाजाच्या इथपर्यंत
इकडे पहिल्यांदा झाला ना.
येस.
मी तर व्हिडिओ बनवण्यासाठी फर्स्ट टाईमच आलो इकडे. बाकी इतर वेळी मुरबाडला वगैरे जातो तेव्हा या इथून गेलेलो या रस्त्यातून. पूर्वी या रस्त्याने संध्याकाळचं जायचं म्हणजे खूप रिस्की असतं, जाणार रे.
येस.
आणि कारण ते वन्यजीव आहेत, वाघ वगैरे असतात आणि पुरा डेन फॉरेस्ट आहे. पाहू शकता सगळीकडे जंगल जंगल. मित्रांनो झाडी बघा, वेलीत वेली गुंतलेली आहेत. ये जगह बहुत खतरनाक है, यहाँ पे शेर आ सकता है और बिबट्या भी आ सकता है. देखो चारों तरफ घना जंगल. तर मित्रांनो 5-7 मिनिटात चालल्यानंतर आपल्याला आपल्या आता नजरेला पडायला लागलं आहे जे बारवी धरणाचं बॅक साईड आहे आणि या इथून आता आपल्याला पाणी दिसायला लागलं आहे.
हे थांब विकेश, ये मध्ये.
दिनेश साहेब आपले काहीतरी सिनेमॅटिक शॉट घेत आहेत, त्यासाठी मला रिवर्स यायला लागेल.
सिनेमॅटिकसाठी चल, पोटा पाण्यासाठी रिवर्स वगैरे शॉट घ्यावे लागतात. चल
तर आता जस्ट एका मिनटातच आपण त्या स्पॉटला पोचणार आहोत. आता वाजलेत 6 वाजलेत आणि थोड्या वेळाने सूर्योदय पण आपला सूर्यास्त पण होईल. सूर्योदय नाही, सूर्योदय सकाळी झाला, सूर्यास्त पण होईल. आता जरा भूक लागत आलेली आहे. जाताना आपण मुळगावचा वडा पण खाणार आहोत. त्या साईडला आला तर मुळगावचा वडापाव बनतोच आहे ना रे. मुळगावचा वडापाव खायचा ना जाताना.
हा, मग जाता जाता खाऊया ना.
तर चला आता जाऊया तिकडे, ज्या स्पॉटवर जायचं. मित्रांनो, मगासपासून ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता आपल्या डोळ्यासमोर आहे आणि तुम्हाला थोड्याच वेळात मी पण दाखवणार आहे. मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने पाहतोय. खूप सुंदर असा निसर्गामधील नजारा पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हो बघा किती विस्तीर्ण बारवी धरणाचा परिसर आहे, पाहू शकता
विस्तीर्ण पसरलेला बारवी धरणाच्या मागचा backwater, त्या बाजूला बारवी धरण आहे आणि हा पूर्ण हे backwater आहे बारवी धरणाची.
या इकडे. आणि
त्याही बाजू
त्या तिकडेच होतो आपण, त्या तिकडे ती भिंत दिसते ना ती, त्याच्या पलीकडे जो रस्ता आहे. आणि हा असा विस्तीर्ण असा परिसर बारवी धरणाचा पाहू शकता. तिकडे इकडे दूरपर्यंत पसरलेला आहे, खूप छान. आणि हे बारवी धरण पुरा ठाणे जिल्ह्याची तहान भागवते.
तो काय सोडतच नाही आपला पिच्छा.
कोण तो मागेच लागला आपल्या.
दुश्मन होता
Yes yes, this is the view.
हो. इकडे बघ केवढे तुझे मित्र,
डौल डौल
काय म्हणतात त्यांना,
डौल बोलतो आम्ही,
डौल म्हणजे
काय काय लोक पतंग बोलतात.
पतंग ना.
त्यांच्या लहानपणी शेपूटला धागा बांधायचा आणि ते उडवायचे.
हा माहिती माहिती.
या इकडे बघा.
नाही, तो हा स्पॉट आहे विकेश. आता बघ ना, पूर्ण असंच आहे,
हां, तिकडे पुढे वाटच नाही.
कारण की हा पूर्ण पाण्याने भरला असेल.
हां, ते पाणी जेव्हा कमी असतो ना तेव्हा खाली जायला भेटत असेल ते. तर मित्रांनो, तुम्हाला हा स्पॉट दाखवला आहे, जे backwater आहे. इकडे आलात एन्जॉय करा, निसर्गाचा आस्वाद घ्या, पण पाण्यामध्ये उतरण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. या इथे खूप डीप पाणी आहे आणि या इकडे पोहू पण नाही, कारण हेच पाणी पुऱ्या मुंबईला पुरवलं जातं पिण्यासाठी. सो इथे कचरा पण करू नका आणि पाण्यात उतरण्याचा पण प्रयत्न करू नका. ते फिशिंगचं आहे काय रे ते?
येस, हो हो हो.
त्या तिकडे बघा, फिशिंगसाठी ते फिशिंगचा प्लांट आहे ना, ते बघू शकता. फिशिंग म्हणजे मत्स्यपालन केलं जातं ना रे, मत्स्यपालनचा प्रोजेक्ट आहे तिकडे
मत्स्यपालन प्रत्येक नदीमध्ये किंवा असा backwater ला असतंच मोस्टली.
backwater मध्ये कारण. छान असा संध्याकाळचा वेळ तुम्ही इथे तुमचा स्पेंड करू शकता. जर तुम्ही कोणाला सोबत घेऊन येत असाल तर सांभाळून या, काळजी घ्या, कारण हा पुरा डेन फॉरेस्ट आहे, इथे काही पण होऊ शकतो.
सांभाळून.
प्राणी आहेत तर आहेच, बाकी इतर पण काही होऊ शकतो तुमच्याशी. सो
मुळात म्हणजे माहीत नसेल किंवा जर अज्ञात असाल तुम्ही या प्लेसपासून तर शक्यतो येणं टाळा.
हां
एकटा आणि शक्यतो आणि लेडीजला घेऊन येणं टाळा.
हां, तेच सांगतोय मी.
ग्रुपमध्ये असाल तर ठीक आहे.
माझा सांगण्याचा उद्देश तोच आहे.
हां, कारण की कधी काही होऊ शकतं सांगता येत नाही.
<laughs> हां, सांगता येत नाही आणि सध्या असे बहुत भरपूर सारे मॅटर होत आहेत.
प्रसंग.
तर तुम्ही ग्रुपने असाल तर नक्कीच या जागेला भेट द्या आणि छान असा आस्वाद घ्या या निसर्गाचा. तर आता वाजलेत 6:20 झालेत आणि आता आपण 5-10 मिनिटांनी निघूया ना रे.
हा, निघूया थोड्या वेळाने.
5-10 मिनिटांनी निघणार आहोत आपण. जाताना आपल्याला मुळगावचा वडापाव पण खायचा आहे. <laughs> दिनेशला सारखी सारखी आठवण करून देतोय.
मुळगावचा वडापाव हा कंपल्सरी असतो तिकडे यायला येऊन,
मुरबाड रोडला आला तर वडापाव खाणं हे कंपल्सरी आहे.
कंपल्सरी. ते एक अलिखित नियम आहे तो.
लिखित नाही. चला सिनेमॅटिक व्ह्यू बघा आता.
तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये पाहिलं आपण badlapurमधील अजून एक असं ठिकाण जे पावसाळ्यामध्ये खूप सुंदर असा निसर्ग असतो आजूबाजूचा. आणि आपण बारवी डॅमचा backwater पाहिला आणि बारवी धरणाचे जे दरवाजे आहेत तिथला पण परिसर तुम्हाला दाखवला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता इथून घरी जायचा मन होत नाही, कारण असा निसर्ग खूप सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यात आपण आलेलो आणि आजचा दिवस आपण संध्याकाळ स्पेंड केली इथे. आणि आता घरी जायची वेळ झालेली आहे, कारण आता वाजलेत 6:45, कारण इथे जास्त वेळ थांबू शकत नाही. त्या इकडे वन्यजीव पण आहेत आणि इथे 7 नंतर थांबण्यात काही अर्थ पण नाही आहे. सो लवकरच आपल्याला घरी गेलेलं बरं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला काय रे दिनेश <laughs> मला वाटला पडला की काय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.